Samarth Lekhani YouTube channel सहसंपादक आहेत अविनाश जोशी सर. हे प्रसिद्धीसाठी सूट खूप आम्हाला मदत करतात आणि त्यांना आमच्या प्रतिकाल टीमकडून त्यांच्या पूर्ण न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. करमाळा तालुक्यातील झरे येथील रहिवासी अमोल काळे यांची एक प्रतिकाल ही वेब सिरीज 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता प्रकाशित होणार आहे. OTT प्लॅटफॉर्मवर ही दिसणार आहे. अमोल काळे हे या मुख्य भूमिका करत आहेत. हिरोईन म्हणून ऋतुजा नारगे काम करत आहेत. कलाकार नितीन बनसुडे, नितीन गाडे, माधव गाडे, महिमा कांबळे, प्राजक्ता जोशी, आकाश सूर्यवंशी, उषा सूर्यवंशी, रुपेश गाडे, विठ्ठल कुदळे हे देखील मुख्य कलाकार आहेत. दिग्दर्शक अमोल काळे यांनी सांगितले की प्रतिकाल वेब सिरीज खूप जबरदस्त अशी आहे. यापूर्वी त्यांची येडपाट ही वेब सिरीज लोकांच्या पसंतीला उतरली होती आणि त्यातून त्यांना भरपूर काही शिकायला मिळाल्याचं काळे यांनी सांगितले. चला पाहू आपण पहिले काळे काय म्हणाले.
वेब सिरीज करत असताना खूप आता भारी वाटतं आहे. सर्व टीम नवीन आहे, त्यांच्याबरोबर मलासुद्धा काम करायला खूप भारी वाटतं. नवीन हिरोईन आहे, तिचासुद्धा अभिनय खूप छान आणि बाकीचे कलाकारसुद्धा आमचे खूप परफेक्ट आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे, आपली येडपाट वेब सिरीजचे 200 भाग आपण केलेले आहेत. त्याची अनुभवाची शिदुरी माझ्याकडं खूप होती. तर आमचे बऱ्यापैकी आमचे 4-5 भागाचे शूट आमच्याकडे रेडी आहे आणि आता आम्ही नवीन वर्षाचे औचित्य साधून 1 जानेवारीला आम्ही आमचा ट्रीजर टाकणार आहे व 4 जानेवारीला शनिवारी सकाळी 9 वाजता आम्ही आमचा संपूर्ण भाग रिलीज करणार आहे.
ऐकलात ना? सोबतच त्यांनी आमच्या समर्थ लेखणीच्या सहसंपादक, आमच्या समर्थ लेखणीचे जे सहसंपादक आहेत अविनाश जोशी यांचे देखील त्यांनी आभार मानले.
आहे Samarth Lekhani यूट्यूब चॅनल जो संपादक सहसंपादक आहेत अविनाश जोशी सर, हे प्रसिद्धीसाठी सूट खूप आम्हाला मदत करतात आणि त्यांना आमच्या प्रतिकाल टीमकडून त्यांच्या पूर्ण न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
अविनाश जोशी यांनी त्यांच्याशी जी बातचीत केली त्याच्यामध्ये त्यांनी दर्शकांच्या मनाला भिडणारी, मन हेलावून टाकणारी अशी या वेबसिरीजची कथा असल्याचे सांगितले. लेखक दिग्दर्शक अमोल काळे यांनी अविनाश जोशी यांच्याशी बोलताना स्टोरीबाबत बोलताना मात्र काळे यांनी गुपित ठेवले. आपण वेबसिरीज पहा म्हणजे आपल्या लक्षात येईल असे थोडक्यात सांगून त्यांनी आपल्या वेबसिरीजची स्टोरीज नक्की काय आहे ही कळू दिली. यात लीड रोल करणाऱ्या ऋतुजा काय म्हणाल्या तेही आता आपण ह्या सिरियलबद्दल काय म्हणाल्या तेही आता आपण ऐकू.
नमस्कार, मी ऋतुजा. तर AK production प्रस्तुत प्रतिकाल वेब सिरीज यामध्ये माझा लीड रोल आहे. त्यात मी नंदिनीचं कॅरेक्टर करत आहे. सो आमचे जे दिग्दर्शक आहेत अमोल काळे सर, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव माझा खूप छान आहे. त्यांनी मला काम करण्याची संधी दिली, त्यामुळे मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि ते एक उत्तम दिग्दर्शक आहेत. तसेच यामधील बाकी कलाकार पण खूप छान आहेत. त्यांनी मला खूप समजून घेतले आणि खूप समजून घेत आहेत. So thank you so much.
प्रतिकाल वेब सिरीज ही चांगली असून सर्वांनी पाहावी अशी असल्याचे देखील अमोल काळे यांनी आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांना सांगितले. सोबतच Samarth Lekhani यूट्यूब चॅनलचे आभार देखील त्यांनी मानले. काय म्हणाले अमोल काळे ते आता आपण पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सांग म्हणे काय. हा, प्रतिकालच्या नावानं.